नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वाळूतील बारीक मेथीची भाजी. आता ही भाजी कशी बनवायची आहे आणि कशी आहे ही सगळ्यांनाच माहिती असतं, पण तुम्ही जर अशा प्रकारे जर बनवली ना तर खूप पौष्टिक आणि टेस्टी भाजी होते, खूप छान लागते आणि ही भाजी खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप सारे फायदे होतात. तर या बारीक वाळूतील मेथीच्या भाज्यांचे काही छान फायदे सांगते. फे मेथीमध्ये फायबर खूप असल्यामुळे पचन सुधारतं, गॅस ॲसिडिटी कमी होते, रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायला मदत होते, म्हणजे डायबिटीसवाल्यांसाठीही उत्तम आहे ही भाजी. यात आयर्न भरपूर असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढायला मदत होते, त्वचा आणि केस दोन्ही दोन्हीसाठी फायदेशीर, शरीरातून टॉक्सिन्स काढायला मदत करते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. म्हणून ही भाजी चविष्ट तर आहेच, पण खूप पौष्टिकही आहे. तर ही भाजी कशी धुवायची किंवा कशी साफ करायची हे तर मी ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवलं, पण भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवत आहे आणि सांगणार तर आहेच कशी धुवायची, कधी कशी कापायची. तर इथे काय करायची, ही भाजी दहा जुड्या छोट्या छोट्या भाजीच्या आहेत, याला स्वच्छ आधी ह्याच्यात थोड्याशा मुळा काढून घ्यायच्या आहेत, ज्या मुळ्या आहेत ना त्या काढा कापून टाकायच्या आहेत आणि देठा सगळं याला कापून घ्यायची आहे. आणि याच्या याच्यामध्ये ना वाळूतील भाजी असल्यामुळे याच्यात माती जास्त असते, म्हणून याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, बारीक कापून घ्यायची आहे. आणि नंतर आता मिरची, थोडेसे शेंगदाणे आणि लसूण याची पेस्ट मी तीन ते चार चमच घेतलेली आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. बघू शकता अशा प्रकारे मी भाजी ही कापलेली आहे. खूप पौष्टिक भाजी लागते आणि खूप छान चविष्ट होते. आणि आठवड्यात आता आठवड्यात एक दोन वेळा तर खायलाच पाहिजे. आता ना थंडी असल्यामुळे या भाजीचं सीझन खूप जास्त आलेलं आहे मार्केटमध्ये, तर तुम्ही कधीही आणून करून खाऊ शकता. आणि आपण ना आपल्या गॅलरीमध्ये किंवा आपल्या घरापुढे जर जागा असेल तर अशा प्रकारे तुम्ही भाजी लावू पण शकता. खूप सोपी आहे लावण्यासाठी पण आणि लगेच येते पण आणि खायला रेडी होते. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता या मिरची पेस्ट मिरचीमध्ये शेंगदाणे, लसूण मी वाटून घेतला होता आणि त्याला तेलामध्ये छान तळू दिले आणि त्यानंतर मी भाजी टाकून परत थोडा हलवून घेतलं आहे, मिक्स करून घेतले भाजीला. आणि त्यानंतर मी त्या अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती. तुम्ही मसुराची डाळ, चण्याची डाळ, तुरीची डाळ, कुठलीही डाळ टाकू शकता किंवा तुम्हाला डाळ नसेल टाकायची तर तुम्ही डाळ स्किपही करू शकता. तर इथे डाळ टाकून मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि मिक्स करून घेत आहे. आता वाफेवर तीन ते चार मिनिटं ह्याला शिजू द्यायचं आहे, जास्त वेळ लागत नाही या भाजीला शिजायला. तर इथे दोन तीन मिनटं मी वाफेवर शिजू दे शि शिजू देणार आहे झाकण ठेवून या भाजीला. खूप चविष्ट भाजी आहे, पौष्टिकही आहे. याचा वास खूप सुटलेला आहे, सुगंध याचा घरभर सुटलेला आहे आणि तोंडात पाणी सुटत आहे याचा वास येऊन. लगेच आपल्याला असं होतं ना, आपण जेव्हा ही भाजी बनवायला घेतो ना तेव्हा असं होतं की कधीही भाजी बनेल आणि कधी आपण खाऊ. तर नक्की अशा प्रकारे भाजी ट्राय करून बघा. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे दोन तीन मिनटासाठी आणि शिजून घे म्हणजे वाफवून घेणार आहे. आता तुम्ही हिला ज्वारीची भाकरीसोबत खाल्लं ना खूप छान लागते. चपातीसोबतही खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता किंवा तुम्हाला जर याच्यात हवं असेल तर थोडं बेसन पीठही टाकू शकता किंवा याला जर तुम्हाला पातळ बनवायचे असेल तर तुम्ही बेसन पीठ टाकून याला भाजीला हटून पण बनवू शकता.
तर आता दोन तीन मिनिटानंतर मी या झाकण काढून तुम्हाला दाखवते किती छान भाजी शिजलेली आहे. आता याच्यात मी पाणी थोडं पण नाही टाकलं तरी या भाजीला पाणी सुटलेलं आहे. खूप छान भाजी होते. इथे भाजी बनवून रेडी झालेली आहे. आता ही भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. मी तुम्हाला याला प्लेटमध्ये घेऊन दाखवत आहे. तर वाळूतील मेथीची भाजी, वाळूतील बारीक मेथीची भाजी रेसिपी माझी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.